करा चालू.
नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. उठा उठा दिवाळी आली, मोती साबणानं स्नान करण्याची वेळ झाली. अरे अच्छा, आता तुम्ही म्हणाल हे असं का बोलतात, दिवाळी तर होऊन गेली. होय, पण आता ही जाहिरात जशी आपण टीव्हीवर आतापर्यंत पाहत आलो तसंच आता पोलिसांना म्हणायची वेळ आली आहे, उठा पुणे पोलिसांनो, तेजवानी परदेशात पळून गेली, रेड कॉर्नर नोटीस काढण्याची वेळ झाली. करणार काय? कारण आता कुणीही उठसूट त्याच्यावर गुन्हा दाखल झाला की तो गायब होतो आणि तो गायब झाला की थेट परदेशात पळ काढतो. या मुंढव्यामधील बेकायदा जमीन विक्री व्यवहार प्रकरणामध्ये जिच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय ती शीतल तेजवानी म्हणे आता परदेशात पळून गेल्याची शक्यता पोलिसांनीच वर्तवली आहे. आणि त्या संदर्भामध्ये बावधन पोलिसांनी या सगळ्या शीतल तेजवानीच्या पलायन प्रकरणी माहिती घेण्यासाठी इमिग्रेशन ऑफिस कडून देखील तिची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. म्हणजे एकंदरीत काय, Nilesh Ghaiwal आणि आता शीतल तेजवानी. म्हणूनच मला म्हणायचंय, पुणे पोलिसांना आता एकच काम, आज कोण पळून गेलंय परदेशात, आधी घायवळ आता तेजवानी, या दोघांना पळून जाण्यास कुणाची मेहरबानी? कारण की प्रश्न हा उरतो, जोपर्यंत आपण आरोपी ताब्यात घेत नाही तोपर्यंत तो आहे जागेवर, त्या ठिकाणी, त्या घरात, त्या गावात की परदेशात हे कळतच नाही. जणू काही पोलीस एक स्पेसच निर्माण करतात. या घायवळ प्रकरणात असंच घडलं होतं. या घायवळ प्रकरणामध्ये त्याच्या पंटर लोकांनी गोळीबार केला, त्यानंतर घायवळ कुठे आहे काय आहे याचा शोध सुरू झाला, नंतर तर थेटच कळालं पठ्ठ्या लंडनलाच जाऊन बसला. आता त्याला रेड कॉर्नर नोटीस, त्याला ब्ल्यू कॉर्नर नोटीस, आता तो येईपर्यंत आम्ही हातावर हात धरून बसायचं की घायवळ बाबा कधी येतो रे भारतात. या शीतल तेजवानी बाबत पण असंच व्हायला नको, कारण आता सर्वसामान्य माणसांमध्ये चर्चा होऊ लागली आहे, घायवळ काय आणि तेजवानी काय, हे दोघं पण आपापल्या व्यवहारात माहीर आहेत. तो पण तिकडे रिअल इस्टेटची कामं, ही पण रिअल इस्टेटची कामं, आणि त्यातून यांनी जे संबंध निर्माण केलेले आहेत आपापल्या सगळ्या वेगवेगळ्या पातळीवरचे, त्यातून यांना परदेशात सटकणं सोपं आहे. म्हणून पुणे पोलिसांना आता एकच काम, आज कोण पळून गेले परदेशात यावर मी माझा लाईव्ह करतो. नुकताच आपल्या सर्वांना माहिती आहे की अमेडिया होल्डिंग्ज एंटरप्राइजेस या एल एल पी कंपनीनं एक व्यवहार केला. हा व्यवहार कुणाशी आणि कुणी घडवून आणला हे सगळं आपण बघितलं. शीतल तेजवानी पॅरामाउंट इन्फ्रास्ट्रक्चर्स या शीतल तेजवानीनं जी महारवतनाची जागा जी आता सरकारच्या मालकीची आहे, चाळीस एकर जागा अठराशे कोटींची, ही जागा तीनशे कोटींना विकण्याचा व्यवहार केला अमेडिया कंपनीशी, ज्या कंपनीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार आहेत आणि त्यांचे मामे भाऊ दिग्विजय पाटील आहेत. आता कालपर्यंत काय झालं, लिहून घेणार, लिहून देणार आणि हा सगळा उद्योग ज्यांनी घडवून आणला तो सब रजिस्ट्रार यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आता प्रश्न हा पडला, नुसता गुन्हा दाखल करून चालेल का हो? तो तुम्हाला सब रजिस्ट्रार मिळेल, पार्थ पवार आणि ते दिग्विजय पाटील हे दोघं पण सापडतील. पण प्रश्न हा उरतो, या शीतल तेजवानींचं काय? कारण काल जेव्हा पोलिसांनी या सगळ्या प्रकरणात माहिती घेतली, ती घरातून गायब आहे, नवऱ्यासह ती परदेशात पळून गेल्याची चर्चा सुरू झाली आहे, तिचा फोनही बंद लागतोय. त्यामुळं या सगळ्या प्रकरणात आता शीतल तेजवानी कुठं आहे याचा शोध घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हे प्रकरण याची राळ उठून बसेपर्यंत बोपोडीमध्ये देखील एक जमिनी व्यवहार झालाय आणि त्यात देखील ही शीतल तेजवानी आहे आणि तो देखील गुन्हा तिच्यावर आता दाखल झालाय. म्हणजे दोन गुन्हे तिच्यावर दाखल आहेत, पण ती गायब आहे, तिचा फोन बंद आहे, ती कुठे आहे माहित नाही. एकंदरीत या सगळ्या प्रकरणामध्ये आता पुणे पोलिसांनी तिचा शोध घ्यायला सुरुवात केली आहे. पण ही जी मधली स्पेस नेहमी या सगळ्या गुन्हेगारांना, आरोपींना मिळते, ती देतोयच कशाला आपण? शीतल तेजवानीचं नाव गेली कित्येक दिवसांपासून येतंय. तात्काळ गुन्हा दाखल झाल्या झाल्या तिला चौकशीसाठी ताब्यात घेणं, पासपोर्ट जमा करणं या गोष्टी पोलिसांकडून व्हायला पाहिजेत. कदाचित भविष्यात ते होतीलही, ती परदेशात पळून गेलीही नसेल, ती सापडेलही. पण चर्चा सुरू झाल्या त्याचं काय कारण की असंच घायवळ बाबतीत सगळ्यांनीच विचार केला, सापडेल सापडेल, नंतर तर काय पुढे आपण बघितलंच. पार अगदी अहिल्यानगरच्या बनावट पत्त्यावर खोटा पासपोर्ट तयार करून अक्षरशः व्हिजिटर व्हिसावर त्यांनी लंडन गाठलं, ते पण नव्वद दिवसांचा व्हिसा. आता या सगळ्या प्रकरणामध्ये मुळातच पुण्यातल्या मुंढवा आणि बोपोडी या दोन्हीही जमीन घोटाळ्यांची मास्टर माइंड आहे शीतल तेजवानी. तिच्या विरुद्ध दोन गुन्हे दाखल आहेत, पण मोबाईल फोनही बंद आहे. ती तिच्या राहत्या घरावरून म्हणजे घरातून तिच्या पत्त्यावरून गायब आहे आणि नवऱ्यासह देशाबाहेर पळून गेल्याचा संशय आहे. बावधन पोलिसांनी देखील इमिग्रेशन विभागाकडून तिची माहिती मागवण्यास तयारी केली. बाबा हिने देशाबाहेर कुठे प्रवास केलाय का, या सगळ्या संदर्भातली माहिती आता घेण्यास सुरुवात झाली. त्यामुळे प्रश्न असा उपस्थित होतो की जो कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal जो पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळाला, फरार झाला, परदेशात गेला, तसंच या शीतल तेजवानीच्या बाबतीत घडू नये, त्यामुळे त्याच्या आधीच तिला बेड्या ठोकणं गरजेचं आहे. मुळातच कोरेगाव पार्क मधलं हे तब्बल चाळीस एकर भूखंडाचं प्रकरण, ज्याचं श्रीखंड बरोबर त्याच्यावर ताव मारण्याचा प्रयत्न या सगळ्यांनी केला. अमेडिया कंपनी, शीतल तेजवानी, शेवटी हाती काहीच नाही आलं, तेलही गेलं, तुपही गेलं, हाती राहिलं धुपाटणं. आता ती ती परिस्थिती फार वेगळी आहे. ज्या जमिनीचा स्टॅम्प ड्युटी म्हणजे मुद्रांक शुल्क चुकवण्यासाठी जो उद्योग झाला तोच व्यवहार आता रद्द झालाय, अशी माहिती काल दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील चौकशी समिती नेमली आहे. अजित पवार यांनी म्हटले की एक महिन्याच्या आत याचा अहवाल देखील सादर होणार आहे, जो कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. आता यामध्ये पार्थ पवारांना वगळण्यात आलं, त्यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही, तर या बाबतीतले वेगवेगळी उत्तरं वेगवेगळ्या मंत्र्या संत्र्यांनी दिलेली आहेत, ती पण आपण ऐकली. पण प्रश्न हा उरतो की या सगळ्या प्रकरणामध्ये स्टॅम्प ड्युटी तीनशे कोटींची म्हणजे अठराशे कोटीची जमीन, तिच्यावर स्टॅम्प ड्युटी आहे एकशे सव्वीस कोटी, नंतर तीनशे कोटींचा व्यवहार म्हणून तिच्यावर स्टॅम्प ड्युटी आहे एकवीस कोटी. तो स्टॅम्प ड्युटीचा प्रकार करताना ती जमीन खरेदी खत झालं, एकवीस ड्युटी एकवीस कोटी चुकवला आणि आता तो व्यवहारच रद्द केला, म्हणजे पुन्हा एकदा एकवीस कोटी, याचाच अर्थ बेचाळीस कोटी रुपये आता या अमेडिया कंपनीला भरवाय भरायला लागणार. अर्थात त्या अमेडिया कंपनीकडून तर हे वसूल केले जावेतच, पण त्या शीतल तेजवानीकडून पण वसूल करून जायला पाहिजे, कारण ती तरी मास्टर माइंड आहे. बरं, पार्थ पवार, दिग्विजय पाटील यांना कसं कळलं नाही की या शीतल तेजवानीचा सगळा मागचा इतिहास काय आहे, जी हिस्ट्री काय आहे, कसं काय डोळे झाकून तिच्याशी व्यवहार करण्याचा प्रयत्न केला गेला? त्यामुळं शीतल तेजवानी कोण हे पण आपण पहिल्यांदा समजून घेऊयात. शीतल तेजवानी आणि सागर सूर्यवंशी ऑलरेडी ही नवरा बायकोची जोडी या आधी पण उजेडात आलेली आहे, ज्यांनी अनेक अंधार ज्याला आपण म्हणू की काळी कृत्य केलेली आहेत ती उजेडात आलेली होती. त्यामध्ये सागर सूर्यवंशी म्हणजे या शीतलच्या नवऱ्यानं कुटुंबियांच्या नावे दहा कर्ज घेतली होती. एक्केचाळीस कोटी रुपयांची दहा कर्ज घेताना या सागर आणि शीतलनं बंटीवर बबली सादर केलेली बनावट कागदपत्र सेवा विकास बँकेच्या पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या शाखांमधून यांनी कर्ज उचलली होती. ज्या कारणांसाठी कर्ज घेतली तिथं वापरलीच नाहीत, दुसऱ्याच व्यवसायात वापरली. दोन हजार एकोणीस ला सहकार सह आयुक्त राजेश जाधवरांच्या ऑडिटमध्ये या दोघांचा घोटाळा उघड झाला. मग सागर सूर्यवंशीनं आणि शीतल तेजवानीनं घेतलेली कर्ज मुद्दामहून फेडलीच नाही. एकतीस मार्च दोन हजार एकवीस पर्यंत या कर्जाची रक्कम साठ कोटींच्या घरात गेली. कुठं दहा कोटी, कुठं साठ कोटी. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये ईडी कडून सागर सूर्यवंशीच्या घर आणि कार्यालयावर छापा घालण्यात आला. सागर सूर्यवंशीच्या पंचेचाळीस कोटींच्या मालमत्ता जप्त करण्यात आला आणि मे दोन हजार तेवीस मध्ये स्पेशल कोर्टात खटला सुरू झाला. सागर सूर्यवंशीला ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये आधी सीआयडीनं आणि मग नंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली. जामिनावर बाहेर येताच सागर सूर्यवंशीला जून दोन हजार तेवीस मध्ये ईडी कडून अटक झाली.
आता या सगळ्या प्रकरणामध्ये ही शीतल तेजवानी आपल्या नवऱ्यासोबत होतीच, त्यामुळे अशी ही शीतल तेजवानी जिचे असे व्यवहार आहेत अशा व्यक्तीसोबत आपण कशी काय डील करतोय हे पार्थ पवार किंवा दिग्विजय पाटील किंवा यांना त्यांचे जे काही पॉलिटिशियन्स काका मामा चुलते भाऊ दादा मामा सगळे जे काय आहेत त्यांच्याकडनं जाणून घेता आलं नाही. ठीक आहे, आता हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा उरतो की हा जो सगळा व्यवहार झाला या व्यवहारामध्ये नेमकं काय झालं, तर इथे पार्थ पवार अजित पवारांचे सुपुत्र म्हणून त्यांच्यावर गुन्हाच दाखल झाला नाही. लिहून घेणार लिहून देणार सब रजिस्ट्रार यांच्यावर गुन्हे दाखल झाले, पण नुसता गुन्हा दाखल होऊन चालणार नाही, पुढे कारवाई काय हा प्रश्न देखील उपस्थित झालाय. आता ज्याच्यावर कारवाई करायची ती शीतल तेजवानी कुठे आहे, शोध सुरू आहे. एकंदरीत या संदर्भात अंबादास दानवे शिवसेना ठाकरे बाळासाहेब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे नेते आहेत अंबादास दानवे यांनी या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना थेट सहा प्रश्न विचारले. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की चोरानं चोरी केली आणि ती धरली गेली, धरल्यावर चोरीचा ऐवज वापस केला जात असेल म्हणजे परत केला जात असेल तर ती चोरी होत नाही का? मुख्यमंत्री महोदय, याविषयी अजून खूप काही प्रश्न आहेत. म्हणजे चोराने चोरी केली नंतर ती सापडली, बाबा तुमचा मुद्देमाल परत केला, माझ्यावरचा गुन्हा मागं घ्या, असं चालतं का हो? बर, एखाद्या कंपनीचे भांडवल लाखभर रुपये असताना ती कंपनी जमीन खरेदीसाठी तीनशे कोटी कुठून आणि कसे आणते? तिसरा प्रश्न, कंपनीच्या या तीनशे कोटींचा सोर्स काय? चौथा प्रश्न, सही एकाची असली तरी त्यानं ती त्या कंपनीच्या वतीनं केली आहे, सहीचा हक्क दिलेला असताना कंपनीचा ठराव त्याच्या जोडीला असतो, मग गुन्हा फक्त एकावरच कसा? शासनाचा कर बुडवला ही शासनाची फसवणूक आहे, मग पार्थ पवारांवर फसवणुकीचा गुन्हा का दाखल होत नाही? कंपनीवर ही हा गुन्हा का दाखल होत नाही? नैतिकता आणि पारदर्शक सरकार असल्याचं आपण सांगता, मग अजित पवारांच्या राजीनाम्यावर अद्याप निर्णय कसा झालेला नाही? घपल्याचे आकडे पाहता हे प्रकरण अजून ईडीकडे देण्यास सरकार इच्छुक का नाही? आता एवढे प्रश्न अंबादास दानवे यांनी विचारले. मी जरा पुन्हा एकदा घायवळाकडे येतो. याच घायवळनं काय केलं तर जेव्हा त्याला कळलं आपल्याला अटक होईल, हा पट्ट्या सटकला आणि लंडनमध्ये जाऊन बसला. ब्रिटन उच्चायुक्तालयाशी झालेल्या पत्रव्यवहारानंतर घायवळ सध्या लंडनमध्ये वास्तव्यास असल्याची माहिती युके हाय कमिशननं पुणे पोलिसांना दिली. घायवळला ताब्यात घेण्यासाठी पुणे पोलिसांनी ब्रिटनमधील उच्चायुक्तांशी पत्रव्यवहार केला होता. त्याला ताब्यात घेण्यासाठी रेड कॉर्नर नोटीस काढण्यात आली. त्यानंतर पुणे पोलिसांनी ब्ल्यू कॉर्नर नोटीस देखील बजावली. त्याच्यावर मकोका अंतर्गत ऑलरेडी कारवाई करण्यात आली आहे. अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. आता घायवळ यानं घायवळ या नावानं बनावट कागदपत्रांद्वारे पासपोर्ट मिळवून परदेशात पलायन केलं आणि तो नव्वद दिवसांच्या विजावर परदेशात गेला.
आता तो नेमका कुठं आहे याबाबतची माहिती घेण्यासाठी पत्रव्यवहार पोलिसांनी युके हाय कमिशनशी केला वगैरे, ठीक आहे. पोलिसांच्या या पत्राला युके हाय कमिशननं ईमेलद्वारे उत्तर दिलं आणि तो लंडनमध्ये व्हिजिटर व्हिसावर या ठिकाणी असल्याचं कळवलं. आता व्हिसा आहे दोन हजार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तो वैध आहे. मात्र त्यापूर्वीच त्याला देशात आणण्याचे प्रयत्न आता पुणे पोलिसांकडून सुरू झालेले आहेत. त्याच्या प्रत्यार्पणाच्या प्रक्रियेला गती आली असून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत लवकरच त्याला देशात आणलं जाईल असं पोलीस उपायुक्त परिमंडळ तीनचे संभाजी कदम यांनी सांगितलेलं आहे. अर्थात त्याचा आता पासपोर्ट कार्यालयाकडून रद्द देखील करण्यात आलाय. प्रश्न हा उरतो की असा आरोपी एवढा वेळ एवढी स्पेस त्याला देऊन तो अगदी परदेशात पळून जाईपर्यंत त्याच्यावर कारवाई का झाली नाही, त्याला चौकशीसाठी आधी ताब्यात का घेतलं नाही आणि त्याला अटक का केली नाही? आज तो बसलाय कुठे जाऊन? लंडनमध्ये. आता तो येईल तेव्हा येईल तेव्हाची गोष्ट. मग असाच प्रकार जर शीतल तेजवानीच्या बाबतीत घडला तर? म्हणून वेळीच या शीतल तेजवानीला ताब्यात घेणं गरजेचं आहे. गुन्हा दाखल होऊन जवळपास आता एक चोवीस तास उलटून गेलेले आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ तिची चौकशी करून अटक होणं गरजेचं होतं. पण एक स्पेस पुन्हा एकदा इथं कुठेतरी दिसतोय. त्यामुळे पुणे पोलिसांनी जो संशय व्यक्त केलाय ती परदेशात पळून जाण्याची शक्यता आहे. त्यानुसार पुणे पोलिसांनी आता कारवाई करण्याची तयारी केली आहे. ती परदेशात पळून जायच्या आधीच शीतल तेजवानी जी मास्टर माइंड आहे मुंढवा आणि बोपोडी जमीन व्यवहार प्रकरणातली, तिला अटक व्हावी एवढीच MAHARASHTRA ची इच्छा आहे. कारण या प्रकरणातली मास्टर माइंड शीतल तेजवानी अटक होत नाही तोपर्यंत नेमकं या प्रकरणात काय घडलं होतं हे समोरच येत नाही. म्हणूनच मी म्हटलं आधी घायवळ आता तेजवानी. पुणे पोलिसांना आता एकच काम, आज कोण पळून गेलंय परदेशात? आधी घायवळ आता तेजवानी, परदेशात पळून जाण्यास कुणाची मेहरबानी? पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.